महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व गोंधळ निर्माण झाला असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठी आनंदाची बातमी बघूया काय आहेत सविस्तर बातम्या. वा कुणाल क्या मारा गद्दार गीताचे महाराष्ट्रात तुफान. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय मंत्रालय से ज्यादा फडणवीस के गोदी में मिल जाए. एकनाथ शिंदे यांच्यावरती कुणाल कामरा यांचं व्यंगात्मक कविता प्रचंड स्वरूपात व्हायरल. रस्ते घोटाळ्याच्या बैठकीतून शिंदेंचा काढता पाय, आदित्य ठाकरे यांची एकटक करडी नजर, थेट उद्धव ठाकरेंचा वाघ भिडल्याने आदित्य ठाकरेंना मुंबईसह देशभरातून प्रचंड स्वरूपामध्ये प्रचंड प्रसिद्धी मिळाली. याच एका टोकामुळे आदित्य ठाकरे यांची शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी थेट तुलना झाली. मित्रांनो, आपणाला आदित्य ठाकरे यांची एकटक नजर नेमकी काय सांगते, आपणही आमच्या इथे प्रतिक्रिया द्या. रत्नागिरीत गोगलगायीच्या नवीन प्रजातीचा शोध, ठाकरे व वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे संशोधन. कोकणातील जंगलामध्ये सध्या तेजस ठाकरे यांनी शोधली नवीन गोगलगायीची प्रजाती. भगवती रुग्णालयाच्या खाजगीकरणाचा डाव अखेर उधळला. शिवसेना उद्धव ठाकरेंची महापालिकेवरती थेट धडक, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दवाखान्यांना प्रायव्हेट करू नका. तानाशाह ओ तानाशाह, पंतप्रधान मोदींनाही कुणालने काढले चिमटे. कुणालचा नरेंद्र मोदींवरचा कविता प्रचंड स्वरूपात व्हायरल, त्यांच्यावरही केले रोखठोक कविता. त्यामुळे देशभरात कुणाल कामराने पुन्हा एकदा धुमाकूळ उडवला असून त्यांना प्रसिद्धी देखील मिळते. यामुळे कुणाल कामरा एकच नाव सध्या यूट्यूब आणि प्रसारमाध्यमावरती पाहायला मिळत आहे. शुभारंभ लाडक्या बहीणचा, खर्च महापालिकेचा. अजित पवारांनी थेट सांगितलं, महापालिकेला नव्हे तर राज्यालाही लाडक्या बहिणीचा खर्च झेपावत नाही. त्यामुळे आगामी काळात पुढील 4 वर्षे तरी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार नाही, आज अजित पवारांची स्पष्टोक्ती. त्यामुळे लाडक्या बहिणी प्रचंड स्वरूपात सरकारवरती आहेत नाराज. प्रशांत कोरटकरला तेलंगणामध्ये झाली अटक. शिवप्रेमींनी त्याला चप्पल मारण्याचा केला प्रयत्न. महाराष्ट्रात कोरटकर बाहेर सुटला की त्याला सोडणार नाही, शिवप्रेमींची थेट त्याच्यावरती टीका. ठाणे की रिक्षा अन कामराला शिक्षा, विडंबन गीतांमुळे शिवसैनिक भडकले. कामराचा स्टुडिओ आणि क्लबची झाली तोडफोड, दोन्ही सभागृहामध्ये गदारोळ. आता मुख्यमंत्री देखील झालेत आक्रमक. कुणाल कामरा यांनी एकनाथ शिंदेंवरती केलेलं आता व्यंगात्मक काव्य प्रचंड व्हायरल झाल्यानंतर शिंदे गट मात्र प्रचंड स्वरूपात संतापल्याची भावना आहे.
औरंगजेबाच्या कबरीला महत्त्व देण्याची गरज नाही, अजित पवारांचं स्पष्टोक्ती. राज्याच्या प्रगतीवरती लक्ष द्या, धर्माधर्मामध्ये भांडणं लावू नका, अजित पवारांचा त्यांच्याच महायुतीच्या नेत्यांना जोरदार टोला. एकनाथ शिंदे आदित्य यांच्यात फुल टशन. रस्ते काँक्रिटीकरण बैठकीत वातावरण तणावपूर्ण. मुंबईत झालेली ही बैठक अतिशय महत्त्वपूर्ण झाली. या बैठकीमध्ये जवळजवळ 22,500 कोटींचा अपव्यवहार झाल्याचा त्याची टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. रशिया युक्रेन युद्धाचा द्राक्ष निर्यातीला बसला जबरदस्त फटका. जवळजवळ 22% घसरण. मागणीमुळे दर टिकून राहिल्याची देखील आली आहे सर्वात मोठी अपडेट. मंत्री हसन मुश्रीफ यांनी घेतले अयोध्येत रामलल्लांचे दर्शन. प्रभू श्री रामचंद्रजीने मुझे बुलाया है असे म्हणत हसन मुश्रीफ थेट पोहोचले अयोध्येला. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे समर्थन, मात्र स्वैराचाराला स्थान नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली कारवाईची ग्वाही. कुणाल कामरावरती कारवाई होणार, मुख्यमंत्र्यांचे थेट संकेत. खासदारांना मोठी पगारवाढ, तब्बल 24% वाढ मिळाल्याची माहिती. दैनिक भत्ता आणि पेन्शनमध्येही झाली लाखोंची वाढ. त्यामुळे खासदार आता पैशाने मालामाल होणार. राज्यात टीबीच्या रुग्णसंख्येत प्रचंड वाढ. गेल्या महिनाभरामध्ये 40,000 रुग्ण महाराष्ट्रात टीबीचे सापडल्याने राज्यभरात उडाली खळबळ. सामान्य जनतेने काळजी घेण्याचं केले आवाहन. नागपूर पूर्वनियोजित कट होता तर मग तुम्ही काय हजामत करत बसला होतात का? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची थेट देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंवरती जोरदार टीका. तर राज्यात अराजकता माजेल, कायदा व सुव्यवस्थेचा सुनील प्रभूंचा हल्ला. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून नेमकं काय चाललंय हे गृह खातं अक्षरशः फेल झालंय, थेट टीका. रईस शेख यांनी नितेश राणेंच्या तोंडावरती मारली शिवरायांच्या मुस्लिम सरदारांची यादी, ऐतिहासिक दस्तऐवजांचे पुरावे दिले. त्यामुळे नितेश राणे आता तोंडावर पडले आहेत. शिवरायांच्या काळामध्ये शिवरायांच्या सोबत मुस्लिम मावळे देखील होते असं थेट त्यांना उत्तर दिल्यानंतर नितेश राणे मात्र तोंडावरती पडल्याची सध्या सगळीकडे चर्चा सुरू झाली. जिवंत सातबारा मोहीम राज्यभर राबवणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची दोन्ही सभागृहात घोषणा. या योजनेमुळे होणार महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना दुप्पट जबरदस्त फायदा.
रत्नागिरीत होणार भव्य मँगो पार्क. मुंबईसह कोकणातील पहिला मँगो पार्क रत्नागिरीमध्ये बघण्याची गर्दी होणार जबरदस्त, यामुळे फायदाच फायदा. आमिरने घेतली संतोष देशमुख कुटुंबियांची भेट. आतापर्यंत संतोष देशमुख कुटुंबियांना मराठी एकही कलाकार न भेटल्याने थेट हिंदी कलाकार भेटल्याने आमिर खानचं होतंय सगळीकडे कौतुक. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांची मुख्यमंत्र्यांकडे अखेर जोरदार मागणी. धनगर समाजाने मात्र वाघ्या कुत्र्याची समाधी न हटवण्याचा दिला सल्ला. महाराष्ट्रासह देशभरामध्ये पोहोचला बार्शीच्या चिंचेचा गोडवा. चिंच ठरते शेतकऱ्यांचा आधार. बार्शीच्या बाजारपेठेचा महाराष्ट्रात द्वितीय क्रमांक. चिंचेला मिळतोय विक्रमी सर्वाधिक भाव. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार. लाल मिरची, गरम मसाल्यांचे दर निम्म्यांवरती. घरगुती मसाल्यांसाठी गृहिणींची नवी मुंबईसह मुंबईमध्ये लगबग सुरू. महाराष्ट्रात देखील आता सुगीचे दिवस आल्यामुळे शेतकरी महिला देखील लागल्या कामाला. ठाण्यातला अंधार हटवण्यासाठी आम्ही उजेड घेऊन आलोय. नाईकांनी एकनाथ शिंदेंना पुन्हा डिवचलं. ठाणे महापालिकेवरती पुन्हा एकदा भाजपचा झेंडा फडकवणार. गद्दारांना इथे क्षमा नाही, असं थेट वक्तव्य करत गणेश नाईकांनी शिंदेंना टार्गेट केलं आहे. त्यामुळे ठाणे, नवी मुंबई आणि पालघर, मीरा भाईंदर या महापालिकाकडे भाजपचं लक्ष आहे, असंही त्यांनी थेट थेट टीकास्त्र केलं आहे. मित्रांनो, याच कारणास्तव सध्या महाराष्ट्रामध्ये पडद्याच्या मागे खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. भाजपा शिंदे गटाला एक साईड करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सध्या बोललं जात आहे. एकनाथ शिंदेमुळे सरकारची खूप मोठी हानी होत आहे. यामुळे आगामी काळात एकनाथ शिंदेना बाजूला सारून उद्धव ठाकरेंना सोबत कसं घेता येईल याची सध्या प्रचिती सरकारमध्ये आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आगामी काळात उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र येईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.